काव्याने संपवलं जीवासोबत असलेलं नातं, पार्थने बघितलं काव्याचं नवीन रूप. स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach prem ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. याचं कथानक प्रेक्षकांना खिळवून ठेवतं. मालिकेत सध्या रंजक वातावरण सुरू आहे. जीवाने काव्याच्या नावाचा टॅटू जाळला आहे. यावर काव्याने त्याच्यासोबत असलेले सारे संबंध संपवले आहेत. तुझा माझ्यासोबत कोणताही संबंध नाहीये, तुझं फक्त एकच नातं आहे आणि तेही देखील नंदिनी ताईबरोबर. त्या काव्याला तू गमावून बसला आहे जी तुझ्यावर जीवापाड प्रेम करायची. आता फक्त आणि फक्त पार्थची बायको काव्या तुझ्यासमोर उभी आहे. तर काव्याचं बदललेलं हे रूप बघून पार्थ देखील असमंजसमध्ये आहे. आता मालिका कोणती वळण घेणार हे बघणं खूप उत्साहाचं असेल. तुम्हाला काव्याचं बदललेलं हे रूप कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.